आज तेरा मार्च रोजी परभणी तहसील कार्यालयामध्ये परभणी शहर संजय गांधी निराधार योजना समितीची बैठक संपन्न झाली. या समितीचे अध्यक्ष राजू शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक संपन्न झाली. यामध्ये शहरी व ग्रामीण पाचशे ऐंशी निराधारांचे प्रकरणे मंजूर करून निकाली काढण्यात आली. यावेळी समितीचे अध्यक्ष राजू शिंदे, सदस्य प्रियंका कडके, अनंतगिरी, शेख नईम, बंडू म्हात्रे, रामभाऊ भवर, भगवान कांबळे, सुदाम तुसमुद्रे, प्रभाकर कदम, गीताताई सूर्यवंशी, महसूल सहाय्यक Seema Diliprao Chopde, I T assistant Eknath Sakharam Pawar आदी कर्मचारी यांची उपस्थिती होती.
अ, पक्षाकडनं किंवा ह्या कमिटीकडनं सांगण्यात येतं की कुठल्याही दलालाला कसल्याही प्रकारचं अमाऊंट न देता तुम्ही अ, याच्या- अ, सेतू केंद्रामध्ये जाऊन तुम्ही ऑनलाईन नोंदणी करा. आणि जो एक गैरसमज आहे की समिती अ, पैसे दिल्याशिवाय किंवा कुठली लाच दिल्याशिवाय अ, फाईल पासआउट करत नाही, तर असं काही नाही आहे. जर त्याची फाईल कंप्लीट असेल तर समितीकडनं असला कुठलाही प्रकार अ, पू- पूर्वी घडला असेल पण इथून पुढे या समितीकडनं घडणार नाही आहे. त्यामुळे अ, तिथे जाऊन तुम्ही तुमची ऑनलाईन फाईल जी करता ती कंप्लीट करा. ती जर कंप्लीट झाली तर तुम्ही नक्की लाभार्थ्यांच्या यादीमध्ये याल, असं आश्वासन आम्ही समितीकडून देऊ शकतो.
हे हे लाभ हे लाभ जो घे मिळत आहे तर या यामध्ये कुठल्या वयोगटातले लाभार्थी यामध्ये प्राप्त म्हणजे
पासष्ट वर्षाच्या वरचे, त्याच्यामध्ये विधवा आल्या.
एक मिनिट एक एक मिनिट.
ये ना.
संजयजी बनसोडे, पालकमंत्री परभणी तथा प्रतापभैया देशमुख यांनी आमची नियुक्ती केलेली आहे संजय गांधी निराधार योजनेवर. आज चारशे ऐंशी प्राप्त अर्जापैकी एकशे ऐंशी परभणी शहरातून आणि जवळपास चारशे ग्रामीण भागातून अर्ज आले आहेत. आम्ही जवळपास पूर्णचे पूर्ण निकाली काढलेले आहेत आणि हे निकाली काढत असताना आम्हाला असं निदर्शन येत आहे येत आहे याच्यामध्ये काही बरेच दलाल लोक याच्यामध्ये हे करत आहेत. तर आम्ही दलालमुक्त कार्यक्रम राबवायचा निर्णय घेतलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्ही प्रत्येक वार्डा वार्डात कॅम्प लावून हे प्रकरण निकाली काढण्याचा प्रयत्न करणार आहोत.
कशा पद्धतीनं काम चालू आहे आलेल्या अर्जावर?
आलेल्या अर्जावर आम्ही सगळेजण बसून पूर्ण अर्जाची छाननी करून एक एक कोणाचे काही डॉक्युमेंट बाकी आहेत किंवा काही त्रुटी आहेत त्या त्रुटी लगेच फॉलोअप घेऊन काढण्याचा प्रयत्न करत आहेत.
जे लाभार्थी आणखीन शिल्लक आहेत, त्या लाभापासून वंचित आहेत, त्या लाभार्थ्यासाठी काय आवाहन करणार?
त्या लाभार्थ्यांसाठी आम्ही आता आचारसंहिता संपल्यानंतर, लोकसभा इलेक्शन झाल्यानंतर प्रत्येक वार्डा वार्डामध्ये कॅम्प लावून आम्ही सगळे डॉक्युमेंट कलेक्ट करणार त्यांचे आणि त्या ठिकाणी मंजुरी देणार त्यांना.
ठीक आहे.